नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी पाहणार आहोत, तीही एकदम सोप्या पद्धतीने बिना पाका.
बिना पाकाची मऊ आणि एकदम खुसखुशीत, ज्यांना दात नाही ते पण खाऊ शकतील अशी तिळाची वडी. बनवायला पण एकदम सोपी आणि झटकीपट होते. पाकाची कटकट नको, पाक बिघडायची कटकट नको, नाहीतर कडक होते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा.
चला तर मग साहित्य पाहूया.
एक वाटी तीळ, शेंगदाणे अर्धा कप, 2-3 चमचे खोबऱ्याचा किस, वेलची पावडर आणि 1 वाटी गूळ. आता एका पॅनमध्ये तीळ भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम छोटीच ठेवायची आणि मस्त तडतडूपर्यंत भाजून घ्यायची, खमंग वास येईपर्यंत. आणि सारखं हलवत राहायचं, नाही तर एका बाजूने भाजतील एका बाजूने तसेच राहतील. आता रंग बदलायला लागला तिळचा आणि तडतडायला पण लागलेत छान. आता तीळ भाजून झाले ते एका पॅनमध्ये काढून घ्यायचे. नंतर अर्धा कप शेंगदाणे ते भाजून घ्यायचे, ते पण मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी नाही करायची भाजताना. नंतर खोबरं भाजून घ्यायचं, खोबऱ्याचा जो किस केला होता आपण तो छान भाजून घ्यायचा तो पण. खोबरं भाजून झालं काढून घ्यायचं एका ताटामध्ये. आता संक्रांतीची तयारी सुरू झाली सगळीकडं. सगळीकडे तिळाच्या वड्या बाहेर भेटतात, पण घरात बनवली की खूप छान लागते. आता खोबरं भाजून झालं की नंतर थंड करून घ्यायचे सगळं, लगेच नाही बारीक करायचं. असं थंड झाल्यानंतर थोडे तीळ आहेत ते गार्निशिंगसाठी काढून घ्यायचे.
गार्निशिंगसाठी काढायचे थोडे.
आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं. अगोदर खोबरं आणि शेंगदाणे खाली घालायचे आणि वरून तीळ घालायचे. आणि हे जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं तीळ दिसले पाहिजे त्याच्यामध्ये.
पल्स मोडवर बारीक करून घ्यायचं.
दाताखाली पण आले पाहिजे तीळ, असे मस्त लागतात क्रंची. हे पाहता असंच टेक्स्चर ठेवायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आता गूळ घालायचा आणि आता बारीक करून घ्यायचं गूळ घालून.
जास्त पण बारीक नाही करायचं, असं पल्स मोडवर असं फिरवायचं, आता असं ते खूप चिकट होईल. आणि आता याचे तुम्ही लाडू पण वळू शकता. जर तुम्हाला वडी नसेल बनवायची ना, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि लाडू वळून घ्यायचे. एकदम छान टेक्स्चर आले, जास्त जाड पण नाही झालं, जास्त बारीक पण नाही झालं. आणि आता थोडे गार्निशिंगसाठी याच्यामध्ये तीळ घालायचे. तिळाची वडी म्हटलं तीळ दिसायला पाहिजे ना. पहा आता सगळं एकजीव झालंय मिश्रण. आता एका पॅनमध्ये तूप घालायचं 2 चमचे. तूप खूप पण नाही घालायचं, 2च चमचे घालायचे, 1 ते 2 चमचे. आणि जे आता हे मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. गॅसची फ्लेम अशी मोठीच ठेवायची, खूप छोटी पण नाही ठेवायची वितळेपर्यंत. एकसारखं हलवत राहायचं.
ओलसर होऊ द्यायचा.
आणि आता जे गुळाला पाणी सुटण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं, म्हणजे गुळाचं थोडं पाणी सुटण्यासाठी, खूप नाही घालायचं. आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता हळूहळू मग आता गुळाचं पण पाणी सुटायला लागतं. मग आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आता बघा थोडं थोडं ओलं व्हायला लागले मिश्रण. जास्त पाणी घालू नका, नाहीतर एकदमच ओलं होऊन जाईल ते. खूप पण नाही घालायचं. हलवत राहायचं कंटिन्यू, म्हणजे गुळाचं पण पाणी निघतं. गूळ गरम झाला की थोडं तर पहा असं झालं पाहिजे.
घ्यायची.
नंतर वेलची पावडर घालायची. साखर आणि वेलची पावडर बारीक करून घ्यायची. व्यवस्थित हे करायचं, सगळीकडे मिक्स झाली पाहिजे. आणि नंतर जायफळ घालायचं. कुठलाही गोड पदार्थ असेल, पुरणपोळी वगैरे, तर त्याच्यामध्ये जायफळ खूप छान लागतं. आता हे मिक्स होतंय तोपर्यंत इकडं आपण तेल लावून घेऊ पोळपाटाला. तूप लावायचं, सगळीकडे असं ब्रशच्या साहाय्याने लावून घ्यायचं.
आणि जे आता मिश्रण आहे ते आता पोळपाटावर टाकून घ्यायचं. आणि एखाद्या असे पसरट वाटी वगैरे ना त्याला तूप लावायचं, त्याच्यानं असं पसरून घ्यायचं. आणि तुम्हाला कशी जाड पाहिजे का पातळ पाहिजे ते पाहून घ्या तुमच्या ह्याच्यानुसार. मीडियम ठेवली मी 1 इंच 1 सेंटीमीटर साईजची. आता असं थापून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर गार्निशिंगसाठी तीळ घालायचे. तीळ दिसले पाहिजे ना वडीवरती, खूप सुंदर दिसतात ते तीळ वगैरे असे घातले ना. आणि थोडं खोबरं घालायचं. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, काजू, बदाम, पिस्ता, ते पण छान दिसतं वरून वडीवरती. आणि नंतर कट करून घ्यायच्या. आता हे तुम्हाला ओलं वाटत असेल पण जर आपल्याला सेट करायला ठेवायची 1 तास किंवा रात्रभर पण ठेवू शकता तुम्ही. 5-6 तासांनी पाहायचं मग किती छान होती वडी. असे चौकोन तुकडे करून घ्यायचे छान. थंडीमध्ये तिळाची वडी खूप छान लागते, चवीला तर एकदम अप्रतिम. आणि उष्ण असतात ना तीळ, म्हणूनच संक्रांतीला तिळाची भाकरी, भोगीची भाजी वगैरे खातात, वडी. तर आता मी 1 तास ठेवली होती, पहा किती छान झाली वडी आपली. अशी भुसभुशीत पण नाही झाली एकदम आणि कडक पण नाही झाली. असं टेक्स्चर पण खूप छान आले आणि असे कडा पण छान सुटले. आता सगळ्या काढून घ्यायच्या वड्या. तर तुम्हाला तिळाच्या वड्यांची रेसिपी माझी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.